नमस्कार, मी सर्वोत्तम केतकर. आत्तापर्यंत आपण सर्वांनी माझ्या या चॅनलला जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अतिशय आभारी आहे. आता माणूस हा अनुभवातून शिकतो ही गोष्ट सगळ्यांच्या बाबतीमध्ये खरी आहे, पण काही वेळेला याचा व्यत्यासही असायला हवा अशी माझी एक धारणा आहे. आतापर्यंत आपण जे काही शिकलो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी जे अनुभव म्हणून आपल्या पदरामध्ये टाकले त्याच्याऐवजी काही वेळेला भूमिका बदलून आपल्याला त्रास देणाऱ्या उगाचच्या उगाच वाकड्यामध्ये शिरणाऱ्या एखाद्या सद्गृहस्थाला सुद्धा त्याच्या पदरी आपल्याला अनुभव टाकता आला पाहिजे आणि आपण केलेल्या गोष्टीतून तो अनुभव म्हणून धरून त्या माणसाने सुद्धा आपल्याकडनं काहीतरी शिकलं पाहिजे अशी माझी साधी सोपी धारणा आहे. दरवेळेला केवळ लोकांनीच आपल्याला अनुभव द्यावा असं असू नये, तर आपणही कधीतरी लोकांना अनुभव नावाचं पाणी पाजलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. इंजिनियर झाल्यानंतर 1982 साली एका नामांकित इंजिनिअरिंग फर्ममध्ये मी माझ्या नोकरीची सुरुवात केली आणि या नोकरीच्या काळामध्ये मला विविध विविध प्रकारची माणसं भेटली. आता आपण म्हणाल याच्यामध्ये काही वेगळं नाही, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती हा जगाचा नियम आहे. पण मला भेटलेल्या व्यक्तींचं जे काही वेगळेपण होतं ते कुठेतरी टिपकागदासारखं मी टिपत गेलो आणि मग एकंदर व्यक्तिमत्वाबद्दल माझे काही आडाखे बांधायला मी सुरुवात केली. थोडक्यात म्हणजे प्रत्येक माणसाला हळूहळू एक एक पान एक एक पान करून मी वाचत गेलो असं म्हणायला काही हरकत नाही. आता त्यावेळेला आमच्या कंपनीमध्ये मार्केटिंग मॅनेजर या डेझिग्नेशनवर किंवा पदावर एक सद्गृहस्थ होते, AM Chhabra. आता छाबरा हा माणूस तसा मोकळा ढाकळा, मार्केटिंगमध्ये असल्यामुळे थोडासा फॅशनेबल, पण उगाच्या उगाच लोकांच्या खोड्या काढण्याचं याचं एक तंत्र होतं आणि कधी आपल्या अधिकाराचा वापर करून लोकांना खाली बघायला लावण्यामध्ये आणि आपण अगदी सहज सहज ते केलं आहे असं जाणवून देण्यामध्ये हा छाबरा अतिशय हुशार होता. आता 20 वर्षाच्या माझ्या नोकरीमध्ये 20 वेळा सुद्धा माझा या छाबरा साहेबांशी तसा थेट कधी संपर्क आला नाही, कारण माझं डिपार्टमेंट आणि त्यांचं डिपार्टमेंट म्हणजे दोन ध्रुवावर दोन गोष्टी असल्यासारखं होतं.
पण माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे लांबून लांबून का होईना पण या छाबरा साहेबांचं निरीक्षण मी मात्र करत होतो. अनेक अनेक लोक अनेक अनेक वेळी कधी चहाच्या टेबलावर, कधी जेवताना, कधी गप्पा मारताना या छाबरा साहेबांबद्दल काही काही गोष्टी सांगत आणि मगाशी त्यांच्या वृत्तीचं जे मी वर्णन केलं त्या या सगळ्या गोष्टींमधून जो परिपाक आलेला होता त्यामुळे त्यांच्याबद्दलचं माझं बनलेलं हे मत होतं. आता छाबरा साहेबांचं लोकांच्या लक्षात आलेलं एक विलक्षण असं वेगळेपण त्यावेळेला चर्चेचा विषय झालेला होता. आणि ती गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा हे छाबरा साहेब परदेशात वारीला जात असत, कंपनीच्या कामासाठी परदेशामध्ये जात असत, त्या प्रत्येक वेळेला यांचं सामान चोरी होत असे. कधी हॉटेलमधून बाहेर पडताना यांचं सामान चोरीला जाई, कधी टॅक्सी पकडताना यांचं सामान चोरीला जाई, पण प्रत्येक वारीमध्ये यांचं सामान चोरीला जातच असे. आणि हे असं सामान चोरीला गेल्यावर अगदी प्रत्येक गोष्ट म्हणजे टूथपेस्ट, अंगावरचे कपडे, कोट, सूट, बूट आणि अंडरवेअर सुद्धा कंपनीच्या पैशाने ज्या ठिकाणी ते गेलेले असतील परदेशामध्ये, त्या शहरामध्ये सगळ्यात ब्रँडेड वस्तूंचं जे दुकान असे त्याच्यामध्ये केवळ नाईलाज असं दाखवून हे छाबरा साहेब त्यांना सांगितलेलं मगाचं सगळं सामान कंपनीच्या खर्चाने खरेदी करत असत. एकही यांची परदेशात वारी अशी झाली नाही की ज्यांच्यामध्ये त्यांचं सामान चोरीला गेलं नाही आणि यांनी कंपनीच्या खर्चाने ब्रँडेड वस्तू स्वतःसाठी खरेदी केल्या नाही. आता लोक विलक्षण म्हणावं असं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. एकदा या छाबरा साहेबांना षष्ठी षण्मासी कधीतरी अचानक पडेल असं एक काम पडलं आणि ते मला शोधत शोधत माझ्या डिपार्टमेंटमध्ये आले. आता मला शोधताना तिथे माझे जे कामगार बंधू, माझ्याबरोबर काम करणारे लोक होते, त्यांना माझ्याबद्दल विचारताना या छाबरा साहेबांनी मोठ्या छदमीपणे विचारलं की अरे वो तुम्हारा टिंगू साहब किधर है? अर्थात माझी उंची 5 फूट 2 इंच ही गोष्ट खरी आहे. सर्वसाधारणपणे बुटका या जमातीमध्येच मी मोडतो हेही खरं आहे, पण त्याचबरोबर या छाबरा साहेबांची उंची सुद्धा माझ्या इतकीच किंवा माझ्यापेक्षा सूतभर कमीच असेल.
पण तरीही त्याने माझ्या डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर माझा उल्लेख केला, वो तुम्हारा टिंगू साहब किधर है. आता ज्यांना हे विचारलं त्याने माझा पत्ता त्याला सांगितलं, अमुक ठिकाणी गेलेले असतील, थोडा वेळ थांबा, नाहीतर तुम्ही येऊन गेलात म्हणून मी केतकर साहेबांना निरोप देतो. नंतर छाबरा साहेब निघून गेले, थोड्या वेळाने मला भेटले, माझं काम झालं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्या माणसाच्या समोर हे छाबरा साहेब मला टिंगू साहेब म्हणाले होते, त्याने माझ्यापर्यंत ही बातमी पोहोचवली की म्हणे छाबरा साहेब एवढ्या मोठ्या पोस्टवर आहेत, पण लोकांना आदराने बोलायचं किंवा बोलवायचं त्यांना काही कळत नाही. म्हणे तुमच्यासारख्या माणसाला आमच्याकडे ते येऊन विचारतात की तुम्हाला टिंगू साहेब किधर गया. मी या गोष्टीची नोंद घेतली आणि नंतर माझ्या पठडीप्रमाणे स्वभावाप्रमाणे याचं उत्तर द्यायचं, पण तर देण्याची वेळ, काळ आणि दिवस आपण ठरवायचा हे मी निश्चित केलं. त्याच्यानंतर वर्ष 6 महिने असेच निघून गेले आणि एक दिवस कॅन्टीनमधून जेवून मी बाहेर येत असताना माझ्या समोरून हे छाबरा साहेब आपल्या 2-3 अतिशय महत्त्वाच्या क्लायंट बरोबर, म्हणजे ज्यांच्याशी कंपनीच्या तर्फे आमचे छाबरा साहेब काही वाटाघाटी करत होते आणि कंपनीच्या दृष्टीने ती जी माणसं अतिशय मोठी होती त्यांना घेऊन हे छाबरा साहेब जेवायला कॅन्टीनमध्ये येताना मला समोरून दिसले. आता मी छाबरा साहेबांना सामोरा गेलो, त्यांना मी विचारलं की छाबरा साहब, आपको मिलने के लिए कोई आया था क्या? आपको वो मिला या आपके उनसे बातचीत हो पाई? आता छाबरा साहेबांना मी त्यांच्या समवेत असणाऱ्या त्यांच्या प्रतिष्ठित पाहुण्यांच्या समोर अतिशय आदराने छाबरा साहब आपको कोई मिलने आया था असं सांगितल्यावर साहजिकच मनातल्या मनात या छाबराने आपले कॉलर ताठ केली आणि मला विचारलं, अरे केतकर वो बात तो सही है, पर कौन आया था? आता तिथे मी माझा खडा टाकला आणि छाबरा साहेबांना अतिशय वेंधळेपणाचा अवतार धारण करून नम्र भाषेमध्ये सांगितलं की उसने नाम तो बोला नहीं, लेकिन उसने मुझसे इतना ही कहा कि टाई लगा के कोट डाल के पागल जैसा घूमता है वो तुम्हारा साहब किधर है.
मला टिंगू साब म्हणणाऱ्या माणसाला कोणीतरी एक माणूस तुम्हाला शोधत येऊन मला सांगून गेला की टाय लगा के कोट डाल के पागल के जैसा घूमता है वो साप किधर है, असं उत्तर किंवा असं मला जे करवायचं होतं ते मी करून टाकलं. साहजिकच आपल्या पाहुण्यांच्या समोर आपल्याला हे उत्तर मिळाल्यावर, आपलं हे वर्णन आपल्याच एका माणसाने केल्यावर छाबरा साहेबांचा चेहरा गोरामोरा झाला. त्यांनी तिथून लगबगीने पळ काढला, निघून गेले. मला मात्र त्या दिवशी लोकांच्या पदरात आपण एक अनुभव नावाची गोष्ट टाकल्याचं समाधान निश्चितपणे मिळालं होतं.